आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये. आपण आता पुण्यातील शिवदर्शन इथे असणारं जे लक्ष्मी माता मंदिर आहे तिथे आलो. शहरात, राज्यभरात एकूणच देवींची प्रार्थना केली जाते. आज घटांची स्थापना होतीये आणि अशाच प्रकारचं सजावट जी आहे ती शिवदर्शन इथे असणाऱ्या लक्ष्मी माता मंदिरात सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. फुलांची आरास असेल आणि सजावट असेल, यामध्ये देवीची मूर्ती जी आहे ती आपल्याला अगदी मळमळलेली पाहायला मिळते. आणि यावर्षी इथे तमिळनाडूमध्ये मदुराई इथे असणारं जे मंदिर आहे मीनाक्षी मंदिर, तर ते साकारण्यात आलेलं आहे. आणि याच संपूर्ण याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. मंदिर प्रशासनाचे हेमंत बागुल म्हणून आहेत, तर त्यांच्याशी बोलूयात. एकूणच आपण पाहतो सकाळपासूनच भाविकांची गर्दी इकडे पाहायला मिळते. सकाळपासून मंदिरात काय काय पूजा अर्चा झाली?
आज सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज घटस्थापना सकाळी 6 वाजल्यापासून देवीची पूजा सुरू झाली. 8 वाजता घट स्थापन झाली आणि सुंदर देवीचे आरास आपण पाहतोय. ओरिजिनल सगळी फुलांमध्ये ते आरास केलेली आहे. देवीची आरती झाली आणि या ठिकाणी जवळपास दररोजचे 20-25 हजार भाविक डेली इकडे व्हिजिट करतात. तुम्ही सकाळपासून रांग पाहताय, पाऊस असला तरी लोक या ठिकाणी गर्दी करतायत. सुंदर असा साऊथ इंडियन स्टाईलचाच जो म्हणजे मदुराई मंदिर आम्ही केलं म्हणून त्याच प्रकारचा प्रसाद देखील या ठिकाणी 10 दिवस वेगळ्या वेगळ्या प्रकारचा प्रसाद ठेवण्यात आला. आज मैसूर पाक या ठिकाणी साजूक तुपात बनवला जातो. म्हणजे असं डालडा आणि हे बाकीचे कोणतेही प्रकार आमच्याकडे केले जात नाही. तर तो आनंद वेगळा लोकांना मिळतो. आणि असं सजावट तुम्ही पाहताय मीनाक्षी मंदिराची केलेली आहे.
नक्कीच. आज 34 वर्ष मला वाटतं या मंदिराला पूर्ण झालेले आहेत. काय नेमका इतिहास आहे मंदिराचा?
मला सांगायला आवडेल आपल्या माध्यमातून की इथे पूर्वी आबांना जो दृष्टांत दिला, त्या आबांना साक्षात देवीने स्वप्नात आणि सोन्याचा कळस तो इथे तो जमिनीतनं वर येतो असं 3 दिवस आबांना स्वप्न पडत होतं. ते बेचैन होऊन उठायचे की नेमकं हे काय मला स्वप्न येते, म्हणून या दृष्टांत गुरुजींना त्यांनी सांगितलं. गुरुजींनी या ठिकाणी ती जागा आबांना माहिती आहे का कुठे आहे किंवा तुम्हाला स्वप्नात काय दिसतंय, तर ते ह्या परिसरात सोडल्यानंतर इथे कचऱ्याखाली हे सगळं झाकलं गेलं होतं. पेशवेकालीन चौतारा होता. ती आपण जी मूर्ती पाहत आहे, त्या मूर्तीच्या खाली फक्त 9 दिवस नवरात्रीमध्ये जाण्याची परवानगी आम्ही देतो. तिथे ते स्वयंभू आहे आणि त्याचा साक्षात्कार आबांना झाला. मग ते गुरुजींना त्यांनी दृष्टांत सांगितलं असतं, ते म्हणाले इथे लक्ष्मीचा वास, तुम्हाला इथे मंदिर उभं राहायला पाहिजे. आता आम्ही पत्राच्या घरामध्ये राहतो, तो मंदिर उभं करणं सोपं नाहीये, पण ती देवाची कृपा आहे, तिचा चमत्कार आहे आणि ते मंदिर बघता बघता उभं राहिलं. आज 34 वर्ष झाले, हा एवढा मोठा मंदिराचा परिसर आहे. 31 वर्ष पुणे नवरात्र महोत्सव आम्ही साजरा करतो. पंडित भीमसेन जोशीजींच्या गायनाने सुरुवात झाली. दिग्गज कलावंत या ठिकाणी आलेले आहेत. पंडित भीमसेन जोशी, अल्लारखा खान, हे लता दिदी, उषा मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, बाली ब्रह्मभट, श्रेया घोषाल असे अनेक कलावंत या ठिकाणी येऊन त्यांची कला सादर करून गेले आणि देवीचा आशीर्वाद घेऊन गेले.
हे जे मीनाक्षी मंदिर आहे, इथे आत आल्यावर भाविकांना काय काय पाहायला मिळणार आहे? म्हणजे जसं हुबेहूब तुम्ही साकारलंय.
यामध्ये तिथले जे वैशिष्ट्य आहेत ते आम्ही या ठिकाणी हेरण्याचं काम केलंय. तुम्ही पाहत असाल तर पंचप्राणी, असे पंचप्राणीचे जे स्तंभ आहेत, कॉलम्स आहेत, ते आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. एंट्री गेट तुम्ही पाहिलं तर 70 फूट उंच गोपूर आहे. 70 फूट उंच गोपूर आम्ही या ठिकाणी स्थापन केला. त्याच्यामध्ये 300हून अधिक मूर्त्या आहेत, सुबक अशा मूर्त्या आहेत आणि आजूबाजूचा रंगरंगोटी असेल, त्याची कलरचे जे थीम्स आहेत ते सगळे साऊथ इंडियन स्टाईलचे कलर्स यूज केले. तर ते खूप डिटेलिंग, बारीक काम केलंय. हे आर्ट डेकोरेटर अमन विधाते, आर्ट डायरेक्टर आहेत ते मुंबईचे, त्यांनी हे केलंय. जे दगडूशेठचं दरवर्षी काम करतात तेच या ठिकाणी येऊन त्यांनी केलं.
आपण पाहतो की 9 दिवस मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. मग ही गर्दी वगैरे किंवा सुरक्षा जी व्यवस्था आहे, तर त्यासाठी काय आपण इथे नियोजन केलेलं आहे?
विशेष करून मी दत्तवाडी पोलीस यांचा आभार मानेन. त्यांनी खूप चांगली सुरक्षा आम्हाला या ठिकाणी पुरवलेली आहे आणि जवळपास त्यांचे एक 30-40 पोलीस या ठिकाणी तैनात आहेत. आमचे इन हाऊस जवळपास एक 25 ते 30 सिक्युरिटी गार्ड्स आहेत, बाउन्सर्स आहेत, पार्किंगची व्यवस्था करणारे लोक आहेत आणि आमचे 200हून अधिक कार्यकर्ते या ठिकाणी असतात. ते दिवस रात्र शिफ्टमध्ये काम करतात. अशी पूर्ण सुरक्षितता आहे. CCTV surveillance system आहे, ज्यांनी सुरक्षितता एका ठिकाणी मॉनिटर होऊ शकतो, अशी सिस्टीम आहे.
ओके, तर आपण बघतो आहे जे लक्ष्मी माता मंदिर आहे, तर त्याला तमिळनाडूमध्ये असणारं जे मीनाक्षी मंदिर आहे, तर तशा प्रकारचं एकूणच डेकोरेशन केलेलं पाहायला मिळतं. सुंदर अशा मूर्ती ज्या आहेत देवीच्या, तर त्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. हे जे खांब आहे, तर या खांबांवर सुद्धा रेखीव अशा मूर्ती तयार केलेल्या आहेत. त्यासोबतच फुलांची सजावट असेल, केळीची पानं जी आहेत ती सुद्धा इथे सजावटीसाठी त्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि एकूणच असं जे चित्र आहे संपूर्ण या मंदिरामध्ये, सकाळपासूनच भाविकांची गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते. मोना यनपुरे, Civic Mirror.